हा सगळा भोंगळ कारभार जो आहे, हा भोंगळ कारभार जो ह्या ठिकाणी वास्तव्य जे आहे ते इथं मांडलं जात आहे. गेल्या तीन वर्ष महिन्यापासून आम्ही इथं आलेलो आहोत. फादर आहेत माझ्या संग आहेत. आम्ही प्रत्येक वेळेला बघत असतो की लाईट गेलेली आहे, लाईट गेलेली आहे. आणि लाईट गेल्यानंतर आपल्या सगळ्या सगळा खोळंबा होतोच, परंतु घरोघरी अनेक लोक आजारी आहेत, अनेकांची खूप हाल होत आहे. अशा ह्या सगळ्या गोष्टींनी आपण एका बाजूने बोलतो की आपला समाज जो आहे तो प्रगती पथावर आहे, सगळं काही लोक जे आहे ते सुशिक्षित झालेले आहेत. आणि आमच्या ह्या समाजामध्ये जर आम्हाला योग्य अशी लाईट मिळत नसेल तर मोठमोठी बिलं जी आहेत ते तुम्ही पाठवत असतात. बघा, आमच्या आपल्या चर्चच्या कार्य परिसरामध्ये आपण सोलार लावलेला आहे. सोलारमुळे लाईट जी आहे त्याचं कन्झम्पशन जे आहे ते कमी व्हावं. मी इथे आल्यापासून गेल्या तीन महिन्यापासून मी फादरांबरोबर शेअर करत असतो की आपली भली भली मोठी मोठी बिलं जी आहे ती लाईटीची येत असतात. आणि लाईट जर बघायला गेलं तर खूप वेळा लाईट नसते. आमचे अभियंता इथे जॉन साहेब आहेत आणि त्यांच्या समेत मॅक्सी हे सतत आम्ही त्यांना सांगत असतो की काय झालेलं आहे, लाईट गेली, लाईट गेली म्हणजे काय, नक्की काय चाललेलं आहे. एक धर्मगुरू या नात्यानं मी आमचे चारी आम्ही चारी धर्मगुरू इथं आलेलो आहोत. शाळा आणि कॉलेजेस सुद्धा चाललेले असतात. पुष्कळ लोक जे आहेत ते आजारी असतात. म्हणून सर साहेब मला तुम्हाला विनंती करावीस वाटते, मी मुद्दाम फादरांना सांगितलं आपण जायचं, आपण जायचं आपल्या लोकांबरोबर आपण असलंच पाहिजे. ही त्यांची समस्या नाही, ही आपली सुद्धा समस्या आहे. आणि म्हणून मी आज इथं फादरांना घेऊन आलेलो आहे. सर, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की तुम्ही करंडे साहेब आहेत, तुम्ही सुद्धा आहेत, कळकळीची विनंती करतो आहे, एक दहा दिवसामध्ये हे सगळं स्थिर स्थावर व्यवस्थित झालंच पाहिजे. मग तुम्ही काहीही करा, ह्याचं सगळं निवेदन जे आहे ते तुम्ही घेतलेलं आहे, त्याला प्रत्युत्तर जे आहे ते तुम्ही आम्हाला करा. तुम्ही हे सगळं रिपोर्टिंग करा, रिपोर्टिंग केल्यानंतर आम्हाला ते कळवा. कारण हे जर दहा दिवसानंतर योग्य झालं नाही तर मी आमच्या लोकांना सांगेल की तुम्ही पुढचं पाऊल उचला. मग ते जे काही करायचं ते करतील, ते सगळं रिटर्न फॉर्म मध्ये करतील. आज मुद्दाम आम्ही सर्वजण सगळ्यांनी त्यांची कामं जी आहे ते टाकून आलेले आहेत. सगळे जे ते जो, जो तो प्रत्येक जण जो आहे तो बिझी असतो. आम्ही देखील चर्च टाकून आता चार जण इथं आलेलो आहोत. आम्ही तुम्हाला विनंती करतो, कळकळीची विनंती करतो आणि लोकांसमेत हे जे निवेदन दिलेलं आहे, आपले सभापती साहेब बोललेले आहेत, जॉन साहेब बोललेले आहेत आणि सगळ्यांनी हे सगळं निवेदन तुमच्याकडे दिलेलं आहे. मी त्यांचे विशेष अभिनंदन करतो, आभार मानतो. आम्ही जागृत आहोत म्हणून आम्ही सगळे इथं आलेलो आहोत आणि आम्ही तुम्हाला विनंती करतो, प्लीज दहा दिवसामध्ये हे सगळं जे आहे ते सुरळीत करा, प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व्ह करा. एक वर्ष दोन वर्ष वगैरे सांगू नका, सगळ्यांची बदली होत असते आणि सरकार जे आहे हे असंच करत असतं. आज स्मार्ट मीटर संदर्भात सांगितलं, मला माहिती आहे ते स्मार्ट मीटर म्हणजे केवळ पैसा उकळण्याचा हा मार्ग आहे आणि पैसे उकळण्यासाठी तुम्ही स्मार्ट मीटर जे आहे ते सगळ्यांवरती लादतायत आणि ते लादल्यानंतर त्याचा पैसा हे केल्यानंतर तुम्ही दोन दिवसांनी हा त्याच्यामध्ये बिघाड झाला, हे झाला, पुन्हा एकदा तुमचं बिल असं आलं, अशाच प्रकारे तुम्ही बोलणार आहात. म्हणून पुन्हा एकदा धर्मगुरूंच्या वतीनं, आमचे धर्मगुरू आहेत त्यांच्या वतीनं, आमच्या सगळ्या लोकांच्या वतीनं मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, दहा दिवसामध्ये तुमचा मार्ग जो आहे तो मोकळा करा. Thank you.
आणि चांगलं काम चालतं यांचा सत्कार करू तुमच्या.
Thank you, thank you.
A B conductor म्हणा, कंडक्टर रिप्लेसमेंट म्हणा, नवीन पोल टाकणं म्हणा, ही जी स्कीम चालू आहे हे केंद्राच्या अखत्यारीतनं R D S S scheme अंतर्गतच होतं आणि त्या अंतर्गतच सध्याचे जे स्मार्ट मीटर तुम्ही म्हणता ते लावले जात आहेत. आता आपल्याकडे जुने मीटर एकही येत नाही, सगळे स्मार्ट मीटरच येतात. तुमचा जर मीटर फॉल्टी झाला, काही झालं तर त्याला स्मार्ट मीटरनेच बदली होणार आहे. इथून पुढे सगळे स्मार्ट मीटरच लागतील. हा केंद्र शासनाच्या
मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की स्मार्ट मीटर लावून देणार नाही, तुम्ही लावत नाही, इंटरेस्ट नसेल तर लावायचं नाही, मग तुम्ही कसं सांगता लावणार?
स्मार्ट आमच्याकडे दुसरे कुठलेही मीटर अवेलेबल नाहीत. स्मार्ट
महाराष्ट्र शासन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की स्मार्ट मीटर कंपल्सरी नाही आहे, हे इच्छुक आहे.
स्मार्ट ऐका आता आम
त्यामुळे तुम्ही ते तुम्ही ते जबरदस्ती करू नका ग्राहकाला.
आम्ही मीटर आणून देतो स्वतः. आम्ही
शांत शांत शांत.
त्यांनी म्हटलेलं आहे की अशा वेळी आपण स्मार्ट मीटर न लावता सध्या ते प्रचलित स्टॅटिक मीटर लावण्यात यावे. जर ते आपल्याकडे उपलब्ध नसल्यास ग्राहकांना खरेदी करण्यास सांगून त्याचे बिल आपणाकडे घेऊन त्या बिलामध्ये क्रेडिट द्यावे.
ही ही- ही आमची मागणी मान्य करा आपण, ही मागणी मान्य करा.
तुम्हाला एक सांगतो, ज्यांच्या ज्यांच्या घरी स्मार्ट मीटर लागलेला आहे त्यांना त्यांना नऊ ते पाच, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्याच्या जे जे वापरतील, जे युनिट्स त्यांचे पडणार आहेत त्या युनिट्सला ऐंशी पैसे रिबेट आहे. ऐंशी पैसे रिबेट म्हणजे काय की तुम्हाला जो रेट आता लागलेला आहे बिलात त्या रेटमध्ये तुम्हाला ऐंशी पैसे कमी करून तो दुपारच्या टायमाचा रेट लागणार आहे.
आम्हाला नकोय तो, जास्त रेट घेणार.
हा, हे टीओडी मीटर आम्हाला नको आहे. हे टीओडी मीटरचं सिम कार्ड असतं, मीटरमध्ये असतं आणि तुम्ही कंट्रोलिंग करता तुमच्या ऑफिसमधून. म्हणजे हे करणार कोण? ज्या कंपन्याला तुम्ही कंत्राट दिलं ते करणार आहेत. त्या जागेवरून ते मीटर स्लो किंवा फास्ट होऊ शकतो. मी बेस्ट उपक्रमामध्ये नोकरी केलेली आहे आणि अशी मीटर फास्ट झालेले आहेत मी बघितलेले आहेत. तेव्हा ह्या बाबतीमध्ये त्यामुळे मीटर नकोच आम्हाला.
नाही, त्या- नाही. त्याच्यातला एक धोका सांगतो, हे मोबाईलवरती कंट्रोल होतात, त्यामुळे आपले जे आपला जो डाटा आहे, प्रायव्हेट डाटा, तो सुद्धा लीक होऊ शकतो. हे अत्यंत धोकादायक आहे, हे अत्यंत, ह्याच्यामध्ये सिक्युरिटी काहीच नाही आहे. त्यामुळे स्मार्ट मीटर आम्हाला तुम्ही लावू नका, त्याची जबरदस्ती करू नका, आम्ही आम्ही लावून घेणार नाही. आता तुम्ही सगळे मुद्दे घेतले आहेत. मुद्दा नंबर एक जो आहे तो तुम्ही त्याच्यावरती उत्तरच नाही दिलं की उमराळा फीडरवरून जे लाईन आमच्या त्या नाळाच्या त्या वेशीवरती येते, तिथून तुम्ही जर इथे कनेक्ट केलं तर ह्या भागामध्ये लाईट येऊ शकते. त्याचं उत्तर द्या आपण, त्वरित करा ते काम. त्याच्यासाठी काय फार खर्च करायची गरज नाही आहे. त्याविषयी आपण आश्वासन द्या आता.
कोण विरोध करणार असेल तर पोलीस बंदोबस्त घ्या, आम्ही पण तिथे उभं राहू.
ते यांनी सांगितलेलं आहे, ती वर्षानुवर्ष आता ती लाईन बंद आहे, त्याच्यावर काही काम करण्याची आवश्यकता आहे. मी ते त्यांना बघायला सा- कारंडे साहेबांना बघायला सांगितलेलं आहे ऑलरेडी आणि ते बघतायत. ते बघून झाल्यावर आम- आपल्याला कळेल की किती वेळ लागतो आणि काय लागतो.
साहेब, या विषयावर आम्हाला दहा दिवसांनी आढावा बैठक देणार तुम्ही स्वतः?
देऊ ना.
इथे तुम्ही
इथे इथे या, आम्ही
नाही नाही इथे नाही ना, तुम्हाला ऑफिसला यायला लागेल. मी बसतो तुमच्याबरोबर.
ठीक आहे, पण या विषयावर फक्त.
मग आम्ही येतो तुमच्याकडे.
मीटरचं तुम्ही आश्वासन द्या ना की आम्ही हे मीटर लावणार नाही, स्मार्ट मीटर. तुम्ही का का लावा?
आमचा जुना मीटर जर खराब झाला तर ॲव्हरेज बिल द्या ना. वर्षाला जो टोटल ॲव्हरेज त्या
प्रश्न असताना तुम्ही का देता असं? असं का देता तुम्ही आम्हाला मीटर?
आम्ही नवीन आमचे मीटर आणू, आम्ही लावून देऊ नका.
आम्हाला
आम्ही चेंज करू देणार नाही. आम्ही जुने मीटर आणतो ना, आम्हाला लावून द्या ना.
एक मिनिट थांबा.
ते एक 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 मिनिट.
हॅलो, स्मार्ट मीटर लावल्यानंतर बिलाची काय परिस्थिती आहे त्याचं इथे जिवंत उदाहरण आहे. बघा, तुमच्या मीटरमध्ये स्मार्टनेस आहे पण कामात नाहीये. तुमच्या कामात स्मार्टनेस आला पाहिजे.
स्मार्ट मीटर नको आम्हाला.
आम्हाला मीटर नको का?
सांगा ना तुम्ही स्मार्ट मीटर लावणार नाही, सांगा तुम्ही.
साहेब, तुम्ही आश्वासन द्या ग्राहकांना आश्वासन.
आता पहिली गोष्ट समजून घ्या की आपल्या निवेदनाद्वारे आपण बरेचसे प्रश्न मांडले आहेत आणि we have to be little professional आणि I just want to tell you sir, जर मी तुम्हाला पेपर दिला असेल तर तुम्ही पण मला आत्ताच पेपर द्यावा आणि तो लिहून द्यावा.
मी ते
Wait, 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 wait.
Writing बरोबर.
Be little professional.
हाच मुद्दा आहे.
मी तुम्हाला बारा प्रश्न दिले आहेत, तुम्ही ओसी द्याल मला. मात्र आता तुम्ही हे होईल, हे चार महिन्याने होईल, एक वर्षाने होईल, तेवढंच मला लिहून द्या.
बरोबर आहे, बरोबर.
तेवढंच मला उद्या उद्या लिहून दिलं तरी चालेल. उद्या I will come and collect.
मी यांच्याकडे देईन.
Wait.
मी यांच्याकडे देईन लेखी.
या, तो पहिला मुद्दा. त्यानंतर त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, याचा पाठपुरावा म्हणून एक अशी सभा लावा ज्या ठिकाणी सर्व पक्षीय काही लोकांना, दहा पंधरा लोकांना बोलवा आणि त्याचा पाठपुरावा म्हणून ती सभा तुम्ही लावायची सर.
यांच्याकडे लेखी.
त्याचं इनिशिएटिव्ह तुम्ही घ्यावं, जेणेकरून आम्हाला बरं वाटेल की आम्हाला परत बोलवलंय. आजच्या एआयच्या जगामध्ये माझ्या मोबाईलवरून मी फॅन लावतो आणि फॅन बंद करतो. तंत्रज्ञान एवढं वाढलं आहे, आपल्या ट्रान्सफॉर्मरच्या वायरमधून घरात मीटरपर्यंत त्या तारेमधून तरी लाईट यावी एवढं कृपा आम्हावरती करावी, तेवढं तरी सहकार्य करावं. आणि हा जो उद्रेक आहे, हा उद्रेक एक शांततेच्या माध्यमातून सुरू झाला आहे. कदाचित माझ्या शाळेतली पोरं पण पंधरा दिवसात इथे येतील, आमचे तरुण पण इथे घेऊन येईन. कारण आता आता पाणी ज्या वेळेला डोक्याच्या वरून जातं ना, त्यावेळेला मी सांगतो की सगळ्या सुखसुविधा आहेत, लाईटीसाठी कुणाची गैरसोय होऊ नये, कृपया याची दखल घ्यावी.
सहनशक्तीच्या वर. सहनशक्तीच्या वर. सहनशक्ती संपली. नाही निघाला. आम्ही स्वतः आणतो तर आम्हाला लावून द्या ना. मीटर मार्केटला मिळतात, मार्केटला पाहिजे तेवढे मीटर मिळतात.
तुम्ही मीटर अवेलेबल करून द्या. कारण का तुमचं एक काम आहे. आम्ही आम्ही बिल भरतो आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं
हॅलो हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आमच्या वाडीमध्ये छोटस एक घर आहे. आमच्या वाडीमध्ये एक छोटस घर आहे, त्याच्यामध्ये तीन चार बल आहेत फक्त. आम्ही आठ दिवसावर एकदा जातो, तिकडे काहीच करत नाही, लाईट सुद्धा पाडत नाही. कधी ते एक दोन बल्ब पाडले किंवा एखादा पंखा पडला तर. पण जेव्हा आमचं बिल जास्त आलं तेव्हा आम्ही इथे अर्ज केला. ते मॅडम काय बोलले की तुम्ही येऊन फोटो काढून मला दाखवा. मी फोटो काढून दाखवला, त्यांची माणसं ते येऊन बघितलं आणि त्यांनी सांगितलं की हा फॉल्टी फोन आहे, हे आहे मीटर आहे, आम्ही काढून घेऊ घेऊन जातो म्हणून. ते काढून घेऊन गेले आणि एक महिन्यावर त्यांनी मीटर लावलं. लावण्याच्या अगोदर जे बिल आलं ते सोळा हजार कितीतरी आले बघा. मीटर लावलेलं नव्हतं.
नाही नाही, फॉल्टी होता ना, फॉल्टी बदली केला ना,
एक मिनिट, मीटर
हे बिल असं येतच कसं पण?
बदली केला ना.
ऐका, मीटर लावलेलं नव्हतं तरी पण बिल आलं. नंतर ह्या लोकांनी जेव्हा मीटर लावलं तेव्हा मी त्यांना
साहेब, मी काय म्हणतो,
विन्सेंट विन्सेंट विन्सेंट
हे एक मिनिट, हे मीटर जेव्हा लावलं ना तेव्हा मी सांगितलं हे मीटर कोणतं आहे, मला माहित होतं स्मार्ट मीटर लावतात म्हणून.
तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वसई विभागाचे,
मी त्यांना जबरदस्ती केली, मी सांगितलं मी लावून देणारच नाही. तेव्हा हे सांगते नाही नाही ते हेच आहे, चांगलंच आहे, चांगलंच आहे. मी सांगितलं नाही लावून देणार. तरी ह्या लोकांनी लावलं, बळजबरीने लावलं. नंतर जवळजवळ दहा आठ सहा दिवस झाले, ह्या लोकांनी परत बिल आलं तीन हजार अमुक अमुक अमुक. आम्ही घरात गेलेच नाही त्या. मग मीटर कसं आणि हे आणि आणि ह्या लोकांना घेऊन गेले, साहेबांना घेऊन गेले.
आता आता हा प्रश्न तुम्ही कसा सॉल्व्ह करणार सांगा.
त्यांनी मला सांगितलं फोटो काढा, फोटो आहे झिरो.
पुढे या ना तुम्ही, पुढे या.
एक मिनिट, मीटर संपलेलं नव्हतं, झिरो होता. आणि मग हे बिल कसं काय आलं?
काय आलं?
या आणि अजून कंप्लेंट दिलेली आहे बघा.
ते ऑन कर, ऑन कर,
हे बघा, हे सगळं आहे ना.
ऑन ऑन कर.
ऑन करा.
हॅलो, हे जे मॅडमनी बिल दिलेलं आहे या बिलाची दुरुस्ती करून देणार म्हणून साहेबांनी बोललेलं आहे. आणि मीही आता तुम्हाला सांगतो की बिल जे आहे दुरुस्त करून तुम्हाला योग्यरित्या जे आहे ते बिल आहे. आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा बरोबर आहे ना ते.
अरे हो, ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी आहेत, खूप आल्या आहेत, त्यांचे मीटर टेस्ट करून साहेब, त्यांचे मीटर टेस्ट करून त्यांना जे आहे वीज बिल ते दुरुस्त करून मिळतील. आता तुम्ही साहेबांना म्हटलं की स्मार्ट मीटर आम्ही लावणार नाही, हे बदलून द्या. हे जे धोरण आहे हे साहेबांचं धोरण किंवा माझं धोरण नाही आहे. एम एस सी बीनी हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, स्मार्ट मीटरचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे एजन्सीला, रिलायन्सला नाही दिलेला आहे, एजन्सीला दिलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. मीटर हे प्रॉपर्टी ऑफ एमएससी डीसीएलच आहे. स्मार्ट मीटर तुम्ही मीटरवर बघाल तर प्रॉपर्टी ऑफ एमएससी डीसीएलच आहे. आणि हे धोरण साहेबांनी नाही, हे वरिष्ठ हेड ऑफिसवरून धोरण आलेलं आहे हे.
मग मुख्यमंत्र्यांनी कशाला सांगितलं? मुख्यमंत्र्यांनी कशाला सांगितलं?
अरे ऐका माझी गोष्ट, मुख्यमंत्र्यांनी एक एक मिनिट, अहो अहो ऐका ऐका
तुम्ही सांगा ना, मुख्यमंत्र्यांनी कशाला सांगितलं तर सांगा मला. मग
नाही, ते नुसते मुख्यमंत्री नाहीत, ते ऊर्जा मंत्री पण आहेत.
ऐका ऐका ऐका
ऊर्जा खातं पण त्यांच्याकडे आहे.
मंत्र्यांनी त्यांनी काय सांगितलं?
अहो ऐका एक मिनिट.
बंधनकारक नाही आहे तुम्हाला असं मग तुम्ही कसं सांगता?
मी तुम्हाला बंधनकारक मी काय सांगतोय तुम्ही सांगा ना, है ना.
हा, मग तुम्ही आणा, चला सांगा.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट. हा बोला बोला बोला.
मुख्यमंत्र्यांनी जे म्हटलेलं आहे तुम्ही ते स्टेटमेंट ऐकलं की प्रीपेड स्मार्ट मीटर लावणार नाही.
नाही, ओके.
हा, हे पोस्टपेड आहे, हे प्रीपेड नाही आहे, हे पोस्टपेडच आहे. आता हे साहेब म्हणाले की सिमनी जे आहे मीटरमध्ये फेरफार होणार, सिम फेरफार होण्याकरता नाही आहे. हे रिडिंग जे आहे, अहो एक मिनिट ऐकून द्या, बोलू द्या ना मला.
साहेब बोलले की दुसरा अवेलेबल नाही मिळत.
हे जे आहे सिम जे लावलेले आहे, हे जे तुमच्याकडे येऊन फोटो घेतात आणि रिडिंग घेऊन मग नंतर पंधरा दिवसांनी बिल देतात, आता ते डायरेक्ट कसं आम्हाला दिसेल आहे रिडिंग, तर तो तो तेवढा पैसा पण वाचेल आहे तुम्हाला.
ए जॉन, का मीटर बदललं त्या गारा नसताना मीटर बदललं का विचारा,
डेली जे आहे तुम्ही स्वतः त्या स्मार्ट मीटर
एक मिनिट,
तो पॉवर आहे त्यांना.
सोबत ऍप पण आहे, तुम्ही ते आपल्या मोबाईल मध्ये ऍप डेली तुम्ही कन्झम्पशन वापर तुम्ही पाहू शकता. डेली तुम्ही किती, अरे हो वापर नाही तर
वापरच नाही तो आमचा.
एक मिनिट,
तुम्ही पाहू शकता ना त्याच्यामध्ये की मीटर मध्ये गडबडी आहे, काय आहे काय नाही, तुम्हाला समजू शकते ना, तुम्हाला समजू शकते
बदलला तुम्ही बदलला.
मी ठीक आहे, ठीक आहे, बोला.
आहे की नाही. दुसरी गोष्ट अजून, आता ते जे उमराळ्याची कडनं जी लाईन म्हटलेलं आहे त्याचा पण आम्ही आता तो जे आहे सर्वे नाही नाही आम्ही ते करू.
हा
पण तुम्हाला एक दुसरं एक सांगतो, आता म्हाडावरनं जे एक केबल फेल झालं तर आपल्या इन्कमर आपण तिथे खंडारे साहेबांनी त्याची प्रोव्हिजन केलेली आहे.
घ्यायचा ना, घ्यायचा.
एक सात आठ दिवसात जो आहे समजा म्हाडावरनं एक केबल फेल झाला तर तिथूनही सप्लाय अवेलेबल होणार आहे, आपल्या वटारची लाईन जी आहे तिथून जाणार नाही, हे साहेबांनी त्याची प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे.
हा
तात्पुरता सबस्टेशन होईपर्यंत आपल्याला अजून एक एक्स्ट्रा सोर्स त्यांनी अवेलेबल करून दिलेला आहे. म्हणून वटारची यापुढे तांत्रिक कारणास्तव गेली तर गेली, नाही तर त्या इन्कमरमुळे लाईन जाणार नाही.
तांत्रिक
नाही नाही सर, सर
तांत्रिक कारण ही कशामुळे होतात?
नाही नाही एक मिनिट एक मिनिट
कारण कारण साहेब कारण साहेब एक मिनिट.
तांत्रिक कारण ही कशामुळे होतात?
जर जर आमची आता या सव्वीस तारखेपासून सव्वीस तारखेपासून लाईट गेली, जर आम्हाला उमरावती लाईट चालू असती तर आम्हाला त्याच्या आम्हाला ती लाईट, त्याच्या आम्हाला ते सप्लाय तो
याचं कारण काय? तांत्रिक कारणाचं कारण काय? तुम्ही जेव्हा पावसाळा आला तेव्हाच तुम्ही कामाला निघता, त्याच्या अगोदर तुम्हाला काम दिसत नाही. हा, त्याच्या अगोदर आणि इकडे फोन केला, हा फोन अवेलेबल कशासाठी आहे?
मग काय, कर्मचारी जागेवर नसतात, कर्मचारी जागेवर नसतात.
जेव्हा कर्मचारी जागेवर नाही, तो सुट्टीवर आहे.
एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हे हे काय
जे आता करंडे साहेबांनी जो विषय सांगितला त्याच्यासाठी ऑलरेडी काम चालू झालेलं आहे. आपण जे एक लाईन टाकलेली होती दुसऱ्या पर्पजसाठी टाकलेली होती, त्याचा ती लाईन आपण माडाला परत आतमध्ये घेतोय आणि माडावरनं तुमचा जो विषय आहे की ते सारखं इन्कमर गेल्यामुळे सुद्धा तुमचा सप्लाय फेल होतो, इथे काही फॉल्ट झाला तरी सप्लाय फेल होतो. त्या त्याचं इन्कमर जास्त अवेलेबल झाल्यामुळे तुमचा इंटरप्शन कमी होऊन जाईल. जे फक्त इथे जे लोकल लाईनला फॉल्ट होता ते आम्ही क्लिअर केले तर तुमचा फॉल्ट पण होणार नाही.
सर? कर्मचारी किती आहेत आपल्याकडे?
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
एक मिनिट हा.
तुमच्याकडे सर्वे आहे का की दिवसातून किती वेळा लाईट जाते?
कर्मचारी किती आहेत आपल्याकडे? थांबा थांबा एक मिनिट सर.
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला कळते ना किती वेळा लाईट जाते? तुम्ही सांगा ना किती वेळा जाते लाईट आमच्या विभागात?
आता गेल्या आता
दिवसाला महिन्याला कंटिन्युटी लाईट
हा, कंटिन्यू लाईट कधीच नसते.
ज्या दिवशी पासनं
तुम्ही मला सांगा आपल्याकडे कर्मचारी किती आहेत?
तीन दिवस लाईन जी बंद होती त्याच्यानंतर, अहो साहेब ऐका तर माझी
तीन दिवसाचं सोडा,
आपल्याकडे
माझ्याकडे
गोष्ट,
वटार, एक मिनिट एक मिनिट एक सर सर एक मिनिट,
माझ्याकडे
व्यवस्थित करता विषय.
सर सर एक मिनिट, सर
माझ्याकडे
तुम्ही सरळ बोला, व्यवस्थित बोला.
एक मिनिट, एक मिनिट.
माझ्याकडे सातशे सातशे कर्मचारी आहेत, सातशे सातशे कर्मी नाही माझ्याकडे विरार विभागात वटार विभागात
आपल्याकडे कर्मचारी किती आहेत? आपल्या उमरोठणला नाही नाही आपल्या उमरोठणला किती कर्मचारी आहेत? वटार उमरोठण किती?
बारा बारा कर्मचारी आहेत, बारा बारा कर्मचारी
बारा कर्मचारी आहेत, बारा कर्मचारी आहेत,
कंझ्युमर किती आहे?
बारा कर्मचारी आहेत.
हा, कंझ्युमर किती आहे आणि कंझ्युमर किती आहे?
बारा बारा कर्मचारी अवलंबून असून, म्हणजे जे ड्युटीवर असून.
त्या टीटी त्यांना प्रत्येकांना प्रत्येकाला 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 एक एक टीटीसी आपण देतो. त्या टीटीसीच्या नावासहित त्याची अलॉटमेंट होते.
हा हा ओके
प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याचा त्याचा भाग वाटून दिला जातो.
हा बरोबर. आता दोन दिवसा अगोदर आपल्या राजोडीला राजोडीला मामावती देवळा साईडला काय डीपीचा प्रॉब्लेम झाला होता. तुमचे ते तीन का चार कर्मचारी तिकडे आले आणि तिकडे
माझ्या घरी चला, माझ्या घरी चला.
हा
फेजचा न्यूट्रल आणि न्यूट्रलचा फेज झालाय.
झाडावरती
बघा, ऐका ऐका सर सर
तुम्हाला दाखवतो, चला आता. मीटर मीटर जळून
तुम्ही
म्हणून मी पहिला
गेलं. म्हणजे तुमच्याकडे
कंप्लेंट द्या, तुम्ही
प्रश्न मी
कारागीर नाही,
कंप्लेंट द्या, ते
पहिला प्रश्न
तुमच्याकडे टेक्निशियन कोण नाहीये.
तुम्ही कंप्लेंट द्या, ते
याकरताच विचारला याकरताच विचारला याकरताच विचारला
हा, काय कंप्लेंट द्यायची, कोणाला द्यायची कंप्लेंट? कोण
कंप्लेंट द्या,
की कर्मचारी
बघतो कोण?
त्यांना कंप्लेंट आहे,
किती आहेत तुमच्याकडे?
मी तुम्हाला अजूनपर्यंत नेऊन दाखवतो. आता या क्षणाला चला माझ्याबरोबर,
कर्मचारी बारा आहेत, बारा
तुम्ही कंप्लेंट द्या,
माझ्याबरोबर या क्षणाला
कर्मचारी बारा कर्मचारी
कंप्लेंट द्या, ते देतो.
फेजचं न्यूट्रल आणि न्यूट्रलचा फेज मग मीटर जळून गेलं, काय करणार?
बारा कर्मचारी आहेत तुमच्याकडे. बारा कर्मचारी काय करतात आणि याला
कोण जबाबदार याला?
हॅलो हॅलो, कृपया
जबाबदार कोण?
हा,
कृपया शांत राहा.
याला जबाबदार कोण?
आपले आपले विषय घेतलेला आहे, एकेकाने बोला प्लीज,
म्हणजे असे असे टेक्निशियन तुम्ही ठेवले आहेत, काय
मी काय म्हणतो,
प्लीज एका बोला.
काम करणार?
एकेकांनी विषय मांडतात ना वाढतात.
बर साहेब, साहेब कसं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट साहेब, एक एक मिनिट एक मिनिट एक एक
तुमच्याकडे काय नोटिफिकेशन आहे की आम्ही जो प्रश्न विचार, थांबा एक मिनिट सर, सर सर परत सर एक मिनिट थांबा. आम्ही जे प्रश्न विचारतो तुमच्याकडे कुठली एक नोटीस आहे का तुम्ही त्याच्यावर लिहून घ्यायला लागलेत की नागरिकांचे असे असे प्रश्न माझ्याकडे आले तुमच्या वरिष्ठांना द्यायला?
बरोबर.
कुठे आहे
निवेदन आहे,
काय
कुठे आहे तुमच्याकडे? आता आम्ही तोंडी बोलतो, एखादी व्यक्ती कोणतरी व्हिडिओ काढते, ऐका, एखादा व्यक्ती कोणतरी व्हिडिओ काढतो, हा
निवेदन दिलंय.
माझ्याकडे निवे माझ्याकडे निवेदन आहे.
प्रूफ आमच्याकडे निवेदन आहे, जाणार नाही.
निवेदन हे काही कुठे जाणार नाहीये, निवेदन माझ्या ऑफिसलाच राहणार आहे आणि ह्याच्यावर ह्याच्यावर कारवाई होणार आहे.
ओके, निवेदनामध्ये निवेदना ऐका ऐका निवेदनामध्ये ऐका ना सर, आयत्या वेळी जो प्रश्न निर्माण होतो त्याच्यासाठी तुमच्याकडे
अजून अजून तुम्हाला लेखी काय पाहिजे?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
कुठे अवेलेबल आहे?
हा, आता डॉमिनिक बोलतात.
आयत्या वेळी विषय, आता मॅडमनी विषय जो काढला तो तुम्ही लिहून घेतला का?
सर, त्यांचा मुद्दा बरोबर आहे.
हा,
निवेदन जरी असलं तरी सुद्धा लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते तुम्ही लिहून घेत नाही, त्याच्यात काहीच रिपोर्टिंग होत नाहीये.
लोकांच्या समस्या आहेत त्या पण तुम्ही लिहून घ्यायला पाहिजे. State and notification, state and notification and
sir, मी बाबा मी पहिल्यांदाच बोलतोय.
की तुम्ही आता या आक्रोश मोर्चाची सांगता करायचे, पण तुमच्याकडून ठोस असं ठोस असं उत्तर आम्हाला आश्वासन या ठिकाणी मिळालं पाहिजे. प्लीज.
ज्यांचे मीटर, ज्यांची फ्रीज, ज्यांची टीव्ही हे जे उडालेलं आहे याचं भरपाई कोण देणार?
याचा सर्वे केला जाईल. आम्ही तो सर्वे करून सर्वे करून तुम्ही तुम्ही पत्र द्या ना त्यांना, ज्यांच्या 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 टीव्ही वगैरे गेले या या उपविभागात त्यांच्याकडे त्यांच्याकडे द्या ना तुम्ही पत्र.
सर्वेसाठी आपल्याला काय करावं लागेल तुमच्याकडे? कोणाला कोणाला द्यायचं पत्र? कोणाला पत्र द्यायचं? कोणाला द्यायचं पत्र? कोण सर तुम्ही आहेत का? आणि तुमचा मोबाईल अवेलेबल का नसतो? एम एस नसते, नसते अवेलेबल.
सगळ्यांचा सगळ्यांचा मोबाईल अवेलेबल असतो. त्या नाही, स- स- सगळ्यांचा मोबाईल
साहेब, साहेब, आता तुम्ही म्हणजे मला कळालेलं आहे, जॉली विला जॉली विलाकडून तुम्ही जो आम्हाला सप्लाय देणार आहे तो कधी देणार आहे?
एक. कुठला जॉली?
जॉली विला ते
तुमचा जो सप्लाय आहे तो म्हाडावरनं सप्लाय चालू आहे. एक एक्स्ट्रा लाईन आपण एक्स्ट्रा लाईन काम हातात घेतलेलं आहे. काल आम्ही दोन दिवसापासूनच अ, ते काम चालू केलेलं आहे. एक आठ ते दहा दिवसात ती लाईन चार्ज होईल. त्याला काही केबल फॉल्ट वगैरे जे झालेले आहेत ते फॉल्ट काढायला लागतील, केबल जोडायला लागेल. दोन तीन ठिकाणी केबल जोडायचे आहे. एक आठ ते दहा दहा दिवसामध्ये तुम्हाला हा नवीन इन्कमर म्हाडापर्यंत आलेला दिसेल. नक्की शंभर टक्के.
एक मिनिट, फादर ब्रायनला एक त्यांचा प्रश्न आहे, विचार.
आपले जे ग्राहक आहेत तर त्या ग्राहकांनी जर बिल वेळेत भरलं नाही तर त्यांना सांगण्यात येतं की तुमचे वीज पुरवठा खंडित केला जाईल आणि मग खंडित पुरवठा केला जाईल असं त्यांना सांगितलं जातं. मग समजा जर त्यांना वीज पुरवठा मिळत नसेल मग ती कोणावरती कारवाई करायची? कारण ग्राहकांनी वीज वीज बिल भरला नाही म्हणून त्यांच्यावरती कारवाई होते. मग जर ग्राहकांना वीज पुरवठाच मिळत नसेल तर त्यांच्यावरती कारवाई कोणावरती करायची?
अधिकाऱ्यावरती.
मग ती कोणी करायची?
कोणी करायची? कोणी करायची?
तो प्रश्न आहे.
एक मिनिट.
सर, मला फक्त युवकांकडून तुम्हाला विनंती करायची आहे. आमच्या बरोबरचे सर्व लोक वर्क फ्रॉम होम करतात. आम्हाला ट्वेंटी फोर आवर्स लाईट कधी येणार ते सांगा. आम्हाला ही फिटर गेलं, ते गेलं, ते नको आहे. ही लाईन आता येईल तेव्हा येईल ते नको आहे. ट्वेंटी फोर आवर्स लाईट कधी येणार सर? आम्हाला नको आहे. आम्हाला जसं फादरांनी सांगितलं, तुम्ही ट्वेंटी फोर आवर्स लाईट कधी येणार ते आम्हाला लिहून द्या, बस.
त्याचं सोल्युशन काय? त्याचं सोल्युशन काय?
या या निवेदनाचं उत्तर तुम्हाला मंगळवारपर्यंत या परेरांच्या हातात असेल. परेरा साहेबांच्या हातात असेल.
मंगळवारपर्यंत
मंगळवारपर्यंत उत्तर मिळेल.
मंगळवारपर्यंत तुम्ही मीटिंग घ्या.
हॅलो, आता आपण
ऑन रायटिंग आम्हाला
हॅलो, एक मिनिट शांत. आता आपण सांगता करत आहोत, मोर्चाची सांगता होत आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, अख्ख्या देशामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ ह्यांचं बिल सगळ्यात जास्त कोणाचं? तर एमएसईबी. एमएसईबी अक्षरशः लूटमार करते, लूट. लोकांना लुटत आहे, लुटत. अख्ख्या देशामध्ये एमएसईबीचे बिल जास्त येतात, ग्रामीण भागातल्या लोकांना बिल जास्त येतात. ही एमएसईबी लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही तुम्ही आमचे पैसे वसूल करता ना, मग तुम्ही आम्हाला सेवा द्यायला पाहिजे. तुम्ही सेवा ती देत नाही. या या ठिकाणी दोन्ही साहेब या ठिकाणी आले, सर्व फादर्स, सर्व सिस्टर्स, आपण सर्व नागरिक, सर्व वीज ग्राहक या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन आपला आवाज या ठिकाणी पोहोचवला, त्याबद्दल मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि साहेबांनी सांगितलं की मंगळवारी लेखी येईल, त्यांचं उत्तर जे लेखी येईल ते आम्ही समाज माध्यमावरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला पाठवणार. आणि नाही आलं तर परत आपण मोर्चा घेऊन यायचा, मग मोर्चा घेऊन यायचा आपण.
साहेब, तेवढं फक्त ते हे करून घ्या.
नाही नाही यायची असं शंका घेऊ नका. शंभर टक्के, शंभर टक्के.
खतरनाक माणूस आलाय.